नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, Tips 4 TETमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. Pavitra Portal संदर्भात आणि आपल्या शिक्षक भरती संदर्भात नागपूर उच्च न्यायालयामध्ये एक महत्त्वपूर्ण याचिका होती, ज्याची तारीख आज दिली होती. संदर्भात मागं सुनावणी झाली होती, त्यावेळेस सांगण्यात आलं होतं की ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपलं पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन किंवा पवित्र पोर्टलची ही प्रक्रिया चालू होईल असं सांगण्यात आलं होतं. पण त्याची तारीख ही 8 ऑगस्ट दिली होती आणि त्याची सुनावणी आज झालेली आहे. आणि ह्या सुनावणीमध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे, तेही आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे की विदिन अ वन वीक म्हणजे एका आठवड्याच्या आत हे Pavitra Portal सुरू होणार आहे. ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे. म्हणजे 15 ऑगस्टच्या अगोदर आपलं Pavitra Portal हे चालू झालेलं असेल. जसा की अधिवेशनामध्ये जो रोडमॅप दिलेला होता तो roadmap as it is follow केले जाण्याची शक्यता आहे, जर पवित्र पोर्टलला काही तांत्रिक अडचणी आल्या नाहीत तर. पण Pavitra Portal हे पुढल्या आठवड्यात म्हणजे एका आठवड्यामध्ये 15 ऑगस्टच्या आत कधीही चालू होईल. आणि जसा की त्यांनी जो रोडमॅप दिलेला आहे त्या रोडमॅपनुसार ही आपली प्रक्रिया चालू राहील. आणि आता जे काही जागाच्या संदर्भात गुंता आहे तो आणखीन काही सुटलेला नाही आहे. पण आता जे काही Pavitra Portal संदर्भात रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे, पुढली प्रोसेस काय आहे, मग त्याच्यामध्ये चेंजेस करता येतील का नाही, त्या ज्या काही सूचना आहेत त्या हळूहळू येतील. आणखीन त्याच्याबद्दल स्पष्ट माहिती काही दिलेली नाही आहे. फक्त एवढंच सांगण्यात आलेलं आहे की विदिन अ वन वीक म्हणजे एका आठवड्यामध्ये आपलं Pavitra Portal हे रजिस्ट्रेशन चालू होईल. आणि आणखीन एक महत्त्वाची बातमी ही अशी आहे की आता किती जागा येतात आणि त्या जागा आल्यानंतर कोणत्या कोणत्या जागा भरल्या जाऊ शकतात आणि कोणत्या जागा भरल्या जाणार नाहीत, ह्या संदर्भात आपण एक उद्याच्याला स्पेशल व्हिडिओ टाकणार आहोत. त्याच्यामध्ये स्पष्ट कळून जाईल की आपण जी काही 55,000ची मागणी करतोय, 50,000ची मागणी करतोय किंवा 30,000ची मागणी करतोय, ती रास्त आहे का चुकीची आहे का योग्य आहे अयोग्य आहे, ते सर्व कळून जाईल. त्यासाठी आपण थोडं उद्या दिवसाची वाट पहा, त्याच्या संदर्भात मी तुम्हाला उद्या सांगेल. पण एवढी एक महत्त्वाची बातमी होती की एका आठवड्यामध्ये आपल्याला पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायला भेटणार आहे आणि आता 15 ऑगस्टच्या अगोदर हे Pavitra Portal चालू झालेलं असेल आणि ही तारीख आता पुढे जाण्याची शक्यता नाही आहे. तर ठीक आहे, एवढीच महत्त्वाची माहिती द्यायची होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.